रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर चला, मी आज तुमच्यासाठी उखाणे घेऊन आले स्पेशल मकर संक्रांतीसाठी. अगदी सोपे आणि साधे, एकदा ऐकले की लगेच लक्षात राहतील. ऐकत राहा. छत्रपती शिवाजी महाराजांनी किल्ले जिंकले शक्तीपेक्षा युक्तीने. छत्रपती शिवाजी महाराजांनी किल्ले जिंकले शक्तीपेक्षा युक्तीने. रावांचं नाव घेते प्रेमापेक्षा भक्तीने. जिजाऊ मातेने शिवबाला संस्कार दिले सर्व. जिजाऊ मातेने शिवबाला संस्कार दिले सर्व. रावांचं नाव घेते, आम्हाला कशाचाच नाही गर्व. आईवडिलांचा आशीर्वाद सदा असतो पाठी. आईवडिलांचा आशीर्वाद सदा असतो पाठी. रावांचं नाव घेते माझ्या यूट्यूब फॅमिलीसाठी. अंगणात आहे तुळस, तुळशीला घालते पाणी. अंगणात आहे तुळस, तुळशीला घालते पाणी. रावांचं नाव घेते शेतकऱ्याची राणी. रावांचं नाव घेते शेतकऱ्याची राणी. चेन केले चांदीचे, ठुशी केली सोन्याची. चेन केले चांदीचे, ठुशी केली सोन्याची. रावांच्या संसाराला नजर न लागो कोणाची. रावांच्या संसाराला नजर न लागो कोणाची. जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने. जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने. रावांचं नाव घेते पती पत्नीच्या नात्याने. आकाशात चमकली वीज, अर्धा चंद्र ढगात. आकाशात चमकली वीज, अर्धा चंद्र ढगात. पाटलांसारखा पुतळा नाही या जगात. रावांसारखा पुतळा नाही या जगात. भिंतीवर आहे घड्याळ, घड्याळीत वाजला एक. भिंतीवर आहे घड्याळ, घड्याळीत वाजला एक. रावांचं नाव घेते मी माऊलींची लेक. रावांचं नाव घेते मी इठू माऊलीची लेक. बड्डेच्या दिवशी कापतात केक. बड्डेच्या दिवशी कापतात केक. राव माझे लाखात एक, पाटील माझे लाखात एक. मराठी आमची जात, भगवे आमचे रक्त. मराठी आमची जात, भगवे आमचे रक्त. पाटलाचं नाव घेते आम्ही शिवबाचे भक्त. पाटलांचं नाव घेते आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे भक्त. चांदीचा कळस, सोन्याची तुळस. पाटलाचं नाव घेते हळदी कुंकाच्या वेळेस. भल्या पहाटे उठून करते मी देवाची पूजा. भले पहाटे उठून करते मी देवाची पूजा. पाटलांच्या जीवावर करते मी मजा. पाटलांच्या जीवावर करते मी मजा. सयांनो आयाबायांनो सयांनो उखाणे घ्या ग संक्रांतीच्या सणाचे. आयाबायांनो सयांनो उखाणे घ्या ग संक्रांतीच्या सणाचे. पाटील माझे आहे दिलदार मनाचे. पाटील माझे आहे दिलदार मनाचे. गुलाबाचं फूल देठाला ताजं. गुलाबाचं फूल देठाला ताजं.
पाटलांचं रूप कृष्णासारखं सावळं. दारी होती उंबरी, उंबरीला आला बार, पाटलांनी साडी घेतली हिरवी हिरवी गार. दारी होती उंबरी, उंबरीला आला बार, पाटलांनी साडी घेतली हिरवी हिरवी गार. कुरुळ्या केसाला फुलाचा लावते गजरा, कुरुळ्या केसाला फुलाचा लावते गजरा. संक्रांतीचा सण आनंदाने केला साजरा, संक्रांतीचा सण आनंदाने केला साजरा. नाव ऐकण्याची सगळ्यांना झाली घाई, नाव ऐकण्याची सगळ्यांना झाली घाई. रावांचं नाव घेते शिवराज शुभमची आई, शिवराज शुभमची आई. तर मंडळी, उखाणे तुम्हाला कसे वाटले कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडले तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.